नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज मी बनवणार आहे अगदी घरच्या घरी चिकन लॉलीपॉप बनवणार आहे आणि घरात जे साहित्य अवेलेबल असेल त्याच्यापासूनच मी हे बनवणार आहे, वेगळं असं काही घेणार नाही आहे. तर सगळ्यात आधी ना मी ह्या बाउलमध्ये आहे ना, जर आपण 2 चमचे मैदा घेतले ना तर आपल्याला इकडे एकच चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, कारण जास्त कॉर्नफ्लॉवर घेतलं तर ते कडक होतं आणि जास्त मैदा घेतला तर ते एकदम नरम होतं. तर ह्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी हा मी मैदा टाकून घेते आणि मी जे लॉलीपॉप आणलेले आहेत ते 7 ते 8 पीस आहेत, त्या हिशोबाने मी हे घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी हे लाल तिखट टाकून घेते चवीप्रमाणे आणि थोडंसं मीठ टाकते, कारण आपण सोया सॉससुद्धा टाकणार आहे ना त्याच्यामुळे. तर सोया सॉस इकडे मी 1 चमचा टाकून घेते, त्या हिशोबाने मी टाकते सोया सॉस. हा थोडासा सोया सॉस टाकलेला आहे आणि थोडासा आपल्याला हॉटेलसारखं टेक्स्चर येण्यासाठी, कलर येण्यासाठी आपण थोडासा फूड कलरसुद्धा वापरणार आहे. हा ऑरेंज कलर फूड कलर आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे ती आपल्याला टाकायची आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा मी टाकणार आहे इकडे आणि आम्ही याच्यामध्ये काळी मिरी नाही टाकणार आहे. आपल्या हिशोबावरती आपल्याला काय काय त्याच्यामध्ये ॲड करायचं त्या हिशोबाने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये हे एक जे अंड आहे ते टाकणार आहे. आता याच्यात थोडंसं आपण पाणीसुद्धा ॲड करणार आहे. तर याच्यात ना आता मी थोडंसं पाणी टाकून आणि आता लॉलीपॉप टाकलेत आणि हे छानपैकी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. जेवढा वेळ आपण ठेवू तेवढं ते छान लागेल. तर आता मी हे थोडा वेळ अर्धा पाऊण तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवते आणि मग नंतर आपण ते छान असे डीप fry करून घेणार आहे. तर मंडळी, इकडे आपले छान असे लॉलीपॉप मॅरिनेट झालेत आणि तेल सुद्धा मस्त कडकडीत तापले गेलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे एक एक करून जे आपले लॉलीपॉप आहे ते सोडून घेणार आहे. अगदी आपल्याला कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे, कारण जास्त लो फ्लेमवरती केलं तर तो मैदा सगळं तेल शोषून गेला आणि आपले लॉलीपॉप ते चिपचिपे होतील. तर आधी आपल्याला हाय फ्लेमवरती fry करायचे आहेत आणि नंतरला मग आपल्याला लो फ्लेमवरती करून घ्यायचे. तर असे मस्तपैकी आपण एक एक हे टाकून घेऊयात. तेल मस्त कडकडीत तापले.
हे असे पीस जे लॉलीपॉपचे आहेत ना ते आपल्याला जे चिकन सेंटरवाले असतात ना ते करून देतात आणि अगदी जास्त जास्त कॉस्टली पण नाही मिळत. बाहेरून आणून खाण्यापेक्षा हे आपल्याला इझिली आणि छान परवडतात सुद्धा आणि घरीसुद्धा कसं homemade आपण खूप छान खाऊ शकतो आणि खूप सारे पीस येतात हे. तर ते छानपैकी आपण डीप fry करून घ्या दोन्ही बाजूनी, म्हणजे व्यवस्थित शिजवून घ्या. मध्ये आपण गॅसची फ्लेम फास्ट ठेवणार आहे, मध्ये आपण स्लो करणार आहे, असं करत करत ते छान शिजवून घेणार आहे आपण. आता मी गॅसची फ्लेम बघा इकडे लो केलेली आहे, मीडियम केलेली आहे. आता ते व्यवस्थित fry करून घेऊ आणि आपण पलटी मारणार आहोत. तर आता आपली ना एक बाजू छान fry झालेली आहे, त्याचप्रमाणे आपल्याला दुसरी बाजू पण fry करून घ्यायची आहे. तर मी आता हे सगळे पलटी मारून घेते. तर मंडळी इकडे आपले लॉलीपॉप छान असे क्रिस्पी क्रिस्पी असे fry झालेले आहेत. आता ते मी काढून घेते. छान असे झालेले आहेत अगदी घरच्या घरी. आता एक एक करून आपण काढून घेऊया. आणि हे बघा छान असा fry झाले, थोडंसं गरम आहे, चटका लागतोय. मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की आपले लॉलीपॉप कसे झालेले आहेत ते. अगदी सिंपल असे आहेत, त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा असं काही टाकलेलं नाहीये. आणि आपण कसं थोडं फास्ट फ्लेमवरती आणि मग नंतर लो फ्लेमवरती असं करून त्याला छान असं शिजवून घेतले, म्हणजे कसं कच्चं राहण्याचा असा प्रश्नच येत नाही की आपले लॉलीपॉप कच्चे राहिलेत किंवा तेलकट झाले, चिपचिपे असे काहीच हा झालेले नाही. जर आपण ह्या प्रमाणामध्ये केले ना तर आपले लॉलीपॉप छान असे होतील. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी हे काढते. तर मंडळी अशा प्रकारे आपले homemade लॉलीपॉप तयार झालेले आहेत. अगदी दिसायला मस्त असं टेम्पटिंग दिसत आणि वरून असं छान क्रिस्पीनेस आलेला आहे. अगदी काही वेळामध्येच आणि कमी खर्चामध्ये आपले लॉलीपॉप बनून झालेले आहे. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि सुदृढ राहा.